संपूर्ण महाराष्ट्राला पडलेले दोन महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न, जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार कधी? आणि दुसरा प्रश्न, 1500 रुपयाचा हप्ता मिळणार की 2100 रुपयाचा? आता या प्रश्नांची उत्तरे समोर येण्याआधी सुमारे 4000 महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेतून माघार घेतलेली आहे, स्वतःची नावे मागे घेतलेली आहेत. स्वतःहून लाडक्या बहिणींनी 4000 लाडक्या बहिणींनी आपली नावे मागे घेतलेली आहे. तर राज्य सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारची पडताळणी न करता सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला होता. मात्र आता पडताळणीनंतर ते 4 ते 5 लाख महिला योजनेतून अपात्र ठरवण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यातूनच 4000 महिलांनी स्वतः निर्णय घेऊन स्वतःची नावे मागे घेतली आहेत. तर सरकारकडून दंडासकट वसुली होण्याच्या भीतीने महिलांनी हे पाऊल उचललं आहे असं सांगितलं जात आहे. नमस्कार मित्रांनो, मी रीमा. तर लाडकी बहीण योजनेच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी रीमा तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. लाडकी बहीण योजनेला महायुतीने अंमलात आणलं होतं, तर जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ राज्यातील सर्व महिलांना दिला जात होता. राज्यात सरसकट फेर तपासणी सुरू होण्याचा आधीच लाडक्या बहिणींना या योजनेतून माघार घ्यायला सुरुवात केलेली आहे. आम्हाला ही योजना नको असं म्हणत महिलांनी अर्ज दाखल करून आपले नाव स्वतः मागे घेतलेले आहेत. तर महिला व बाल विकास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पातळीवर या बहिणींनी शासकीय कार्यालयात योजना नको असे अर्ज करून स्वतः या योजनेतून माघार घेतलेली आहे. जवळपास 4000 बहिणींनी स्वतःहून या योजनेतून माघार घेतलेली आहे. आम्हाला ही योजना नको असं म्हणून तर का घेतली? कारण दंडासकट पैशांची वसुली होण्यापेक्षा स्वतःहून माघार घेतलेली बरी. आपल्या खात्यावर येणारे पैसे थांबवण्याची विनंती केली आहे. कोणत्या महिलांनी? ह्या महिलांनी अशी विनंती केलेली आहे की आमच्या खात्यावर येणारे पैसे थांबवावे. आता याच विषयाला धरून मागे छगन भुजबळ साहेबांनी एक विधान स्पष्ट केले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा काही प्रमाणात नको त्यांना झालेला आहे. मात्र यावेळी निकष काही वेगळे आहे. योजनेचा आर्थिक लाभ एका घरात 2 महिलांना देता येत नाही. ज्यांच्याकडे मोटारगाडी असेल त्यांना लाभ देता येणार नाही. गरिबांना या योजनेचा लाभ झाला पाहिजे असा या योजनेचा उद्देश आहे. जे नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपले नाव काढले पाहिजे. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काहीच अर्थ नाही, ते आता मागण्यात येऊ नये. मागे जे झालं ते लाडक्या बहिणींना अर्पण केलं. मात्र याच्या पुढे लोकांना सांगावं की ज्या बहिणी नियमांमध्ये बसत नाही त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावी अथवा सरकारने दंडासह वसुली करावी, असे विधान भुजबळ साहेबांनी म्हटलेले आहे. हेच विधान ऐकल्यावर जवळपास 4000 बहिणींनी लाडकी बहीण योजनेतून आपली माघार घेतलेली आहे. आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको असा अर्ज करत त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे. यानंतर महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम पण म्हणाल्या की काही बहिणी आपले नाव या योजनेतून मागे घेत आहेत, आपण या योजनेसाठी पात्र नाही असे समजल्यावर काही बहिणी या योजनेतून स्वतः आपले नाव परत घेत आहे. अंदाजे 4000 महिलांनी आपली नावे मागे घेतलेली आहेत. महिलांकडून परत आलेला निधी परत सरकारच्या तिजोरीत जाणार आहे. त्या निधीचा उपयोग लोककल्याणासाठी करणार असल्याचे सुद्धा अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. तर म्हणजे हा जो निधी येणार आहे, ज्या 4000च्या जवळपास हा नंबर जवळपास आहे, 4000च्या आसपास ज्या महिलांनी स्वतःहून या योजनेपासून नाव मागे घेतले या महिलांचे जे येणारे पैसे आहेत ते सरकारी तिजोरीत जाणार आहे आणि त्या निधीचा वापर लोककल्याणासाठी वापरणार आहोत असे महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. मागच्या महिन्यापासूनच असे अर्ज प्राप्त व्हायला सुरुवात झाली आहे. आता आम्हाला योजनेचा लाभ नको म्हणून आता ही आकडेवारी समोर आलेली आहे की जवळजवळ 4000 महिलांनी अर्ज केलेला आहे की आम्हाला ही योजना नको म्हणून. आतापर्यंत मिळालेले पैसे देखील आपल्याला परत करावे लागतील का या भीतीपोटी लेखी अर्ज देऊन या योजनेतून बाहेर पडण्याचा मार्ग या बहिणींनी निवडलेला आहे. पडताळणीमध्ये जर का अपात्र ठरलो तर जो काही लाभ मिळाला आहे त्याच्यासहित दंडाची देखील रक्कम वसुली करण्याची भीती या महिलांमध्ये दिसून येत आहे असं सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींनी आता अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता यात महत्त्वाची गोष्ट अशी की आधी अदिती तटकरे मॅडम यांनी प्रेसला मुलाखत दिली होती, त्याच्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की फेर पडताळणीमध्ये ज्या ज्या महिलांचे अर्ज अपात्र ठरतील त्यांना त्यांचे पैसे हे शासनाकडे परत जमा करावे लागणार. त्याच्यासाठी स्वतंत्र रिफंड हेड तयार करून या निधीचा उपयोग लोककल्याणासाठी केला जाणार आहे. अजूनपर्यंत तरी निकषात न बसणाऱ्या म्हणजेच अपात्र बहिणींकडून अजून तरी कोणतीच दंड अथवा रक्कम वसुली केलेली नाहीये अथवा सांगितलेलं देखील नाहीये, पण तरी सुद्धा या 4000 बहिणींनी आपले आलेले हप्ते आतापर्यंत जेवढे हप्ते त्यांना जमा झाले ते सरकारी तिजोरीत परत पाठवलेले आहे आणि स्वतःहून आपले नावं मागे घेतलेले आहे. तसेच अदिती तटकरे मॅडम यांनी जानेवारीच्या हप्त्याबद्दल देखील माहिती सांगितली. त्या म्हणाल्या 26 जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा आमचा प्रयत्न सुरू आहे असं मॅडम म्हणाल्या. या महिन्यासाठी आम्हाला 3690 कोटीचा निधी मिळालेला आहे.
यासाठी आर्थिक नियोजन सुरू आहे. तर 26 जानेवारीच्या 3 ते 4 दिवसामध्ये हा लाभ जमा होणार आहे असे त्यांनी स्पष्ट केले. आता पडताळणी नेमकी कोणत्या महिलांची होणार आहे ते देखील बघून जावा. व्हिडिओ एवढा बघितला तर आता शेवटचं बघून जावा, कारण हेच महत्त्वाचं आहे की कोणत्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक महिलांना लाभ मिळणार, त्यांच्या अर्जाची पडताळणी होणार नाही. नमो शेतकरी सन्मान योजनेतील महिलांना केवळ 500 रुपयेच मिळणार. संजय गांधी निराधार योजनेतील महिलांना पूर्णपणे वगळणार, म्हणजे त्यांना पैसे मिळणार नाही. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरी सुद्धा त्या योजनेचा फायदा घेत आहे अशा महिलांच्या अर्जाची छाननी होणार. ज्या महिलांच्या घरी 4 चाकी गाडी आहे तरी त्यांनी अर्ज केलेला आहे तर अशा महिलांच्या अर्जाची छाननी होणार. एखाद्या महिलेने 2 अर्ज केले आहेत तर त्यांच्या देखील अर्जाची छाननी होणार आहे. आणि लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या बहिणींच्या अर्जाची देखील छाननी होणार आहे. घरात कोणीही इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर भरत असेल तर अशा देखील महिलांच्या अर्जाची छाननी होणार आहे. तर आता शेवटचे एकच ओळ सांगून जाते, महत्वाची आहे, ऐकून जावा. योजना सुरू झाली तेव्हा जे निकष होते, नीट ऐका, योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा जे निकष होते तेच निकष आता सुद्धा आहे, बदललं काहीच नाहीये, निकष तेच आहेत. पण ज्या पात्र नसताना देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. म्हणजे त्यांच्या निकषांना डावलून ते निकषांकडे दुर्लक्ष करून त्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. मात्र निकष तेच आहेत, बदललेलं काहीच नाहीये, आता फक्त पडताळणी होणार आहे. तर हेच महत्त्वाचं मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, नमस्कार.